महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री बनशंकरी देवीची आज यात्रा, लाखो भाविकांची खास उपस्थिती. टी व्ही वन मराठीने घेतलेला या यात्रेचा खास रिपोर्ट आपण पाहूया.
होय ग अंबाबाई माझ्या धावणीला धावे, होय ग लकाबाई माझ्या धावणीला धावे, धावणीला धावे माझे माता माझ्या धावे चाला पाव, जग तुझं नाव माझे माता माझ्या धावे चाला पावे.
सर आहेत काय? कोरे सर आहेत? नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बनाळी ता.जत जि.सांगली येथे. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत म्हणून श्री बनशंकरी देवीला या ठिकाणी ओळखले जाते. उद्यापासून या ठिकाणी यात्रेला सुरुवात होते. लाखो भाविक या यात्रेसाठी खास करून या ठिकाणी उपस्थित राहतात. मात्र घटस्थापनेपासून या ठिकाणी एक वेगळी परंपरा आहे. या गावातील हजारो लोक, महिला व पुरुष या ठिकाणी पायात चप्पल न घालता आपला उपवास या ठिकाणी करतात. माझ्या समवेत या मंदिराचे माननीय कोरे सर या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया एकंदरीत कशा पद्धतीनं हा महोत्सव असतोय. सर नमस्कार.
नमस्कार. बनाळी हे गाव पश्चिम महाराष्ट्रातलं एक शाकाहारी गाव म्हणून प्रसिद्ध आहे, आपण सगळे जाणतात. या गावात बनशंकरी मातेचं मंदिर गावापासून पाऊण किलोमीटर अंतरावर दक्षिण दिशेला आहे. या मंदिराच्या भोवती हिरवीगार झाडांची वनराई मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. बऱ्याच लोकांना आपल्या जतसारख्या डोंगराळ भागामध्ये या मंदिराभोवतीची जाडी झाडी बघून आश्चर्य वाटतं. त्याला बन असं आमच्या ह्याच्यात म्हटलं जातं. सगळ्या गावाचे श्रद्धास्थान असणारी ही देवी आहे. आता देवीला मांसाहार वर्ज्य असल्यानं गावातला प्रत्येक घरात घरातला व्यक्ती मांसाहार या ठिकाणी सेवन करत नाही. इवन अंडीसुद्धा गावात खाल्ली जात नाहीत. आता या गावाची परंपरा अशी आहे की या गावातील बऱ्याच व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी सर्व्हिसमध्ये कार्यरत आहेत, सैन्यात आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करत आहेत. या देवीच्या बाबतीत माहिती द्यायची म्हटली की या देवी ही देवी सर्व धर्मीय लोकांची श्रद्धास्थान असणारी देवी आहे. आपली बरीचशी कामं ज्यावेळी नियोजित असतात त्यावेळी लोकं येऊन देवळामध्ये देवीला साकडं घालतात आणि प्रत्येकाच्या साकड्याला यशस्वी असं त्याला पुढचं यश मिळेल अशा पद्धतीचे देवीचे आशीर्वाद आजपर्यंत लाभत आलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे दिवसेंदिवस श्रद्धा देवीवरची लोकांची वाढत आहे. आता या देवीच्या देवळामध्ये नवरात्र उत्सव हा वर्षातील प्रमुख उत्सव असतो. या या उत्सवाची सुरुवात घटस्थापने दिवशी होते. या घटस्थापनेला शुद्ध प्रतिपदेला, अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवळामध्ये साधारणतः दोन ते अडीचच्या दरम्यान घटस्थापना केली जाते. त्यानंतर गावातील प्रत्येक नागरिक आपापल्या घरामध्ये घटस्थापना करीत असतात. आता नवरात्रीमधला हा जो महोत्सव आहे तो मोठ्या उत्सवात गावकरी या ठिकाणी साजरे करत असतात.
घटस्थापनेच्या चौथ्या दिवशी या देवीची भाकणूक देवीचे मुख्य पुजारी या ठिकाणी सांगत असतात. त्या भाकणुकीमध्ये आगामी वर्षात येणाऱ्या वर्षामध्ये पाऊस पाण्याचं प्रमाण कसं असेल, धनधान्य पिकण्याचं प्रमाण कसं असेल, फळबागायत पिकण्याचं प्रमाण कसं असेल, दूध दुभतं कसं असेल, उष्णतेचं प्रमाण कसं असेल आणि या सगळ्या बाबीवर मात करण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयीची माहिती त्या भाकणुकीमधील विशिष्ट संकेतानुसार मुख्य पुजारी नागरिकांना देत असतात. आता या पंचक्रोशीमधील सगळे लोक महाराष्ट्रातले, शेजारचे कर्नाटक, आंध्र या देवीचे भक्त आहेत आणि या नवरात्रीमध्ये ज्या लोकांचे हे श्रद्धास्थान आहे त्या लोकांचा प्रयत्न असतो की नवरात्रीतल्या या नऊ दिवसामध्ये एक वेळ या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेऊन जाणं हा त्यांचा अनेक वर्षाचा उपक्रम या ठिकाणी चालू असतो. आता या नवरात्रीमध्ये वेगळी परंपरा अशी आहे की घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवसापासून घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवसापासून देवीची दररोज पालखी निघते. आता ही पालखी सायंकाळी पाच वाजता देवीच्या आरतीनंतर मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी निघते. त्यामध्ये अनेक भाविक भक्ती भक्त त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. या देवीच्या पालखीच्या वेळी पारंपरिक जे गोंधळी गीतं आहेत ते आमच्या गावातील जे सेवेकरी मंडळी आहेत ते अतिशय सुरेल आवाजात गाऊन देवीची आराधना त्या ठिकाणी करत असतात. आता या देवीचा नवरात्रामधील मुख्य दिवस आहे तो म्हणजे अष्टमी. या देवीची यात्रा नेहमी नवरात्रातील अष्टमी या तिथीला होत असते. या अष्टमी दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रम या ठिकाणी यात्रेनिमित्त आयोजित केलेले असतात. त्यामध्ये सकाळी सात वाजता देवीची आरती भाविक भक्त मोठ्या संख्येने जमलेले असतात अशा वेळी काढली जाते. त्यानंतर आरतीनंतर थोड्याच वेळात देवीचे जे वर्षभर सेवा करणारे सेवेकरी आहेत त्यामध्ये गोंधळी समाजाचे लोक आहेत, वाजंत्री लोक समाजाचे लोक आहेत, परीट समाजाचे लोक आहेत, ड्युटी पकडणारे लोक आहेत, या सगळ्यांचा देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी सत्कार केला जातो. त्यांचं वर्षभराचं जे काम आहे त्याचं कौतुक सामुदायिकपणे सगळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर दुपारी बारा ते दोन हा जो यात्रेचा दिवसाचा पिरियड आहे तो अतिशय गर्दीचा पिरियड म्हणून ओळखला जातो, कारण या वेळेमध्ये देवीच्या पालखीची मिरवणूक विशिष्ट मार्गाने देवळाच्या भोवती त्या ठिकाणी निघत असते. या पालखीचा सोहळा पाहण्यासाठी असंख्य लोक त्या देवीच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी थांबलेले आपल्याला दिसून येतात. खारी, खोबरं, भंडारा यांची उधळण त्या पालखीवर करत भक्तिभावानं हा पालखी सोहळा दीड ते दोन तास या कालावधीमध्ये पार पडला जातो. यानंतर देवीच्या प्रवेशद्वाराच्या मुख्य द्वाराच्या जे पूर्वेला प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर गावातील आणि पंचक्रोशीतील वय वर्ष तीन ते तीन वर्षापर्यंतची जी लहान मुलं आहेत त्यांच्या आरोग्य चांगलं राहावं, त्यांचं भविष्य चांगलं रा राहावं यासाठी पहिल्यापासून चालत आलेली एक परंपरा आहे की त्यामध्ये झोळीमध्ये मुज पुजारी त्या मुलांना टाकतात योग योग योग्य त्या पद्धतीनं आणि त्या मुलांच्या भविष्यासाठी पालक या प्रथेचं पालन करत असताना आपल्याला दिसून येतं. त्यानंतर तीन ते पाच या वेळामध्ये गावाच्या नजीक असणाऱ्या हायस्कूलचे जे भव्य पटांगण आहे त्यामध्ये कुस्तीचं मोठं मैदान त्या ठिकाणी आयोजित केलेलं असतं. यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल त्या ठिकाणी सहभागी होत असतात आणि अनेक दूर अंतरापासून लोक या कुस्तीचा आनंद लुटण्यासाठी त्या कुस्तीच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभागी होत असतात. त्या दिवशी सायंकाळी करमणुकीचा कार्यक्रम त्याच हायस्कूलच्या पटांगणावर त्या ठिकाणी आयोजित केलेला असतो. सायंकाळी देवळामध्ये हरिजागर गोंधळी बांधव रात्रभर देवीची गीतं म्हणत ते जागरण त्या ठिकाणी करत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी साधारणतः नवमीला या देवीच्या घटोत्पादन म्हणजे घट उठवण्याचा कार्यक्रम केला जातो. त्यावेळी पालखी स्थळ असणारं देवीचं जे ठिकाण आहे गावातील त्या ठिकाणी वाजत गाजत पालखी जाते आणि दसऱ्या दिवशी परत येऊन देवी आपल्या देवळामध्ये विराजमान होत असते. आता साधारणतः नवरात्राचा हा जो पिरियड संपला की तिथून पुढं पौर्णिमेपर्यंत हा उत्सव तसाच पुढं चालू असतो. या उत्सवाची सांगता कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी केली जाते. मोठ्या प्रमाणात नागरिक कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यासाठी देवीच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतात. विविध धार्मिक कार्यक्रमाच्या साहाय्यानं ती कोजागिरी पौर्णिमा संपन्न होते आणि त्यानंतर पुढचा जो विधी असतो तो म्हणजे नवान्न पौर्णिमेचा. या दिवशी आपल्या घरामध्ये जे बसवलेले घट आहेत ते सर्व नागरिक आपल्या शेतामध्ये त्यांच्या भविष्यामध्ये शेतीत पीक येणारं उत्पादन चांगलं यावं या उद्देशानं त्या ठिकाणी विसर्जित करत असतात. या उत्सवासाठी ज्या सासूरवासीन गावातील मुली आहेत त्या आवर्जून उपस्थित असतात. सगळ्या ग्रामस्थांचे नातेवाईक या नवरात्रीच्या पिरियडमध्ये हमखास बनाळला भेट देऊन या ठिकाणी जो चालणारा उत्सव आहे त्यात आनंदानं भाविक भावभक्तीनं त्या ठिकाणी सहभागी होत असतात. हा जो उत्सव आहे तो या देवीचा वर्षातील प्रमुख उत्सव असला तरी याशिवाय पौष महिन्यामध्येही स्त्रियांचा एकवात नावाचा एक उपवास या ठिकाणी या परिसरात साजरा केला जातो. हा सात ते आठ दिवसाचा उपवास असतो आणि पौर्णिमेला त्याची सांगता होत असते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यातही मोठ्या प्रमाणात भाव भाविक भक्त या देवीला दर्शन घेण्यासाठी हजेरी लावत असतात. श्रावण महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी ही पालखी कृष्णा नदीला जाऊन परत देवळात येते. त्यावेळी एक छोट्या स्वरूपाची यात्रा या देवळामध्ये भरते. या ही देवी सर्व धर्मीयाचे श्रद्धास्थान आहे असं मगाशी मी सांगितलेलंच आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या पंचक्रोशीतील जे मुस्लिम बांधव आहेत आमचे, ते देवीला येत असतात इतराप्रमाणे आणि देवीचे उपवास त्या ठिकाणी धरत असतात. हिंदू मुस्लिम असा कुठलाही धर्म भेद न करता देवी सगळ्यांचं रक्षण करते असा समज या पंचक्रोशीमध्ये आपल्याला सगळ्याला दिसून येतो. धन्यवाद.
माझ्या समवेत या ठिकाणी राजाराम सावंत सर आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हा महोत्सव असतोय. नमस्कार.
नमस्कार. मुळात आमचं मी राजाराम सावंत, मूळगाव माझं बनाळी आणि या ठिकाणी आमच्या बनाळीचं जे नाव आहे हे मुळातच या देवीच्या नावावरून बनशंकरी देवी आणि या बनशंकरी देवीच्या नावावरून बनाळी नाव पडलेलं आहे. या बनशंकरी देवीचं महात्म्य म्हणजे हे गाव संपूर्ण शाकाहारी आहे आणि या देवीचं मूळ ठाणकं, मूळ स्थानक कर्नाटकातील बदामी या ठिकाणी असून या ठिकाणी अशी आख्यायिका सांगितली जाते की ही देवी या बदामीपासून या ठिकाणी आमच्या भागामध्ये स्थापन स्थानापन्न झालेली आहे आणि जुन्या काळामध्ये ही देवी या ठिकाणी या भक्तांना पावन झालेली आहे आणि या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण बघून, या ठिकाणी निसर्गरम्य असं ठिकाण बघून या ठिकाणी देवी बसलेली आहे. या ठिकाणी देवीचं मंदिर आहे, जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी या बनाळीचं महात्म्य पूर्ण गाव हे शाकाहारी असून गावामध्ये दसऱ्याच्या या गावचा मुख्य उत्सव म्हणजे दसरा. या दसऱ्यामध्ये पूर्ण पूर्वी घट बसल्यानंतर चौथी दिवशी देवीची रजा होत असते आणि त्यानंतर संपूर्ण या गावकऱ्यांनी घरटी प्रत्येकजण एक जो उपवास करत असतो आणि या नवरात्र काळामध्ये नवरात्र उत्सव करून चौथी दिवशी देवीची रजा झाल्यानंतर मग पाणी प्राशन केलं जातं. नारळ पाणी घेऊन या ठिकाणी उपवास करण्याचा जो आहे कार्यक्रम तो या ठिकाणी फराळ करण्यासाठी सुरुवात केली जाते. अशा पद्धतीनं या ठिकाणी देवीचा मुख्य दिवस अष्टमीचा, या अष्टमीच्या दिवशी बनाळी गावची यात्रा असते. या यात्रेमध्ये या महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील आसपासच्या परिसरातील संपूर्ण भाविक भक्त सहभागी होतात. यानंतर या देवीच्या अष्टमीच्या यात्रेच्या मुख्य दिवशी या देवीचा सबीना फिरला जातो, पालखी फिरली जाते. त्यानंतर भक्तिभावानं, मोठ्या अगदी आनंदानं, उत्साहानं सर्व भाविक यामध्ये सहभागी होतात. या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये जवळजवळ या ठिकाणी बत्तीस एकर हे निसर्गरम्य असं वनराई आहे. यामुळं या ठिकाणी पशुपक्षी भरपूर प्रमाणात असतात. या ठिकाणी फळझाडंसुद्धा आहेत. अशा पद्धतीने निसर्गरम्य या वातावरणामध्ये हे देवीचं वास्तव्य आहे. अशा पद्धतीनं आमच्या या गावची देवीचं महात्म्य आहे. धन्यवाद.
माझ्या समवेत या ठिकाणी बाळासाहेब पाटील आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं या महोत्सवाची तयारी असते. नमस्कार.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील या मूळ गावचा बनाळीचा रहिवासी असून आमचं मूळ गावचं बनाळीचं दैवत म्हणजे बनशंकरी मातेचं बनाळी गाव हे ठाणकं श्रद्धास्थान आहे. बनशंकरीच्या नावानंच हे बनाळी गावाचं नाव बनाळी पडलेलं आहे. आणि ग- दसरा हा आमच्या गावचा बनाळीचा दिवाळीपेक्षाही मोठा असतो आणि शुद्ध शाकाहारी म्हणून ह्या बनाळीची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात अशी ओळख निर्माण झाली आहे बनाळीची बनशंकरी देवीमुळं. तर या गावचा दसरा असा असतो की नवरात्रच्या चार दिवस एक कडक निरंजन असा उपवास असतो. तीन दिवस तीन रात्रा हा बिगर पाण्याचा आणि पायात चप्पल न घालता निरंजन उपवास. त्यानंतर एक देवीची भाकणूक होते. भाकणूक झाल्यानंतर नारळ फोडून तीर्थ घेतलं जातं. त्यानंतर फराळीला खारी, खोबरं, लेसा साखर, मोसंबी, लिंबू हा फराळीचा उपवासाचं साहित्य असतं. आणि भक्तिमार्गानं सगळेच भक्तजन हे नवरात्र करत असतात. आणि या गावात अष्टमीला आपली जत्रा भरली जाते. लाखो भाविक कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा हे संपूर्ण मुंबई, पुणा मोठ्या मोठ्या शहरातून येत असतात. लाखोंच्या संख्येने ही जत्रा भरली जाते. दुर्गाष्टमीला पालखीचा सबिना फिरतो बारा ते दोन वाजेपर्यंत. त्यानंतर बनशंकरी बनाळी ग्राउंडवर जंगी कुस्त्यांचा मैदान, एकमेव जत तालुक्यातील मैदान जंगी कुस्त्याचं बनाळीतलं एक प्रसिद्ध मैदान मानलं जातं. आणि आई शेकाबाई जगदंबेच्या आशीर्वादानं या मूळचं प्राचीन कालापासून एक नाव असं होतं की प्रा आई शेकाबाई आणि आई पार्वती माते आणि बनशंकरी हे आता सुरुवातीचं नाव प्रसिद्ध झालेलं आहे. आणि आमच्या गावाची खरी ओळख ही बनशंकरीमुळेच पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण धूमधडाक्यानं असं गाजत आहे. दसरा हा दिवाळीपेक्षा अतिउत्साहाचा साजरा केला जातो. धन्यवाद.
धन्यवाद.
मी राजेंद्र धनंजय येळदरी, कोळगिरी हायस्कूलमध्ये एक सहशिक्षक म्हणून काम करतो. मी प्रत्येक वर्षी बनशंकरी देवस्थान नवरात्र उत्सवात अत्यंत हिरिरीनं आणि अगदी भावपूर्ण या ठिकाणी उपस्थित करून देवीचं दर्शन घेतो आणि त्यानिमित्तानं या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण जे काही कुटुंब आहेत बनाळे गावच्या सगळ्यांना सुखी समृद्धी आणि भरभराटी जावं हेच मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
नवरात्रीच्या माध्यमातून सर्व भाविकांना व आई शेकावाई या बनाळी गावचे स्थानिक लोक सोडून इतर तेलंगणा असतील, तमिळनाडू असतील, कर्नाटक असतील शेजारी, ह्या माध्यमातून प्रचंड भाविक उपस्थित होऊन त्या देवीचं अक्षरशः दर्शन नसून त्यांचे समोरासमोर दर्शन भेटून होत असतं, असं या पद्धतीनं मानलं जातं आणि ते खरंच आहे. ह्या माध्यमातून भाविकांचं काय उपासना असतील, काय त्यांची भक्तिमय असतील, त्यांच्या माध्यमातून त्या देवीचे अक्षरशः भक्तिमयातून उपासना केली जाते व भाविक प्रचंड मताने उपस्थित राहून त्या देवीचे दर्शन घेतले जातं. आणि इतर बनाळी गावचे सगळे स्थानिक लोक असतील त्यांचा हा प्रचंड मताने त्यांच्या अक्षरशः देवीला मोठा उत्साहात सहभाग घेऊन त्यांचा साजरी केला जातो. अशा माध्यमातून मी दोन शब्द माझं थांबवून त्यांचा शुभेच्छा देतो सर्व भाविकांना व भक्तांना. असंच बनाळी गावचं भरभराटी हो हीच अपेक्षा बाळगतो.
Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.